आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अपडेट समोर आली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या आश्वासित प्रगती योजनेत सुधारणा करण्यात आली आहे, ती पुढीलप्रमाणे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी मान्य करून सुधारित सेवांतर्गत सुधारित आश्वासित प्रगती योजनेत सुधारणा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय आज झाला आहे. सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेत एक ऑक्टोबर दोन हजार सहा पासून कर्मचाऱ्यांना लाभ देताना सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यात्मक किंवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्यात येणार. त्यासाठी शासन निर्णयात सुधारणा करण्यात येईल. बघा, तीन लाभाच्या दहा वीस तीस सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती सेवा योजनेत एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लाभ देताना कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीनंतर दिली जाणारी अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्यात येणार आहे. त्यासाठी शासन निर्णयात सुधारणा करण्यात येईल. नंतर या निर्णयामुळे अंदाजे शासनाचे बावीस कोटी एकोणऐंशी लाख नऊ हजार एवढा खर्च अपेक्षित आहे आणि या शासनाने मान्यता दिली आहे. मात्र अद्यापही राज्यातील जिल्हा परिषद शिक्षक असतील आणि खाजगी संस्थेतले शिक्षक असतील यांना आश्वासित प्रगती योजना ही लागू करण्यात आलेली नाही.